तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. घारीची पिलासोबत पुनर्भेट, सांगलीतील पक्षीमित्राचा पुढाकार. घार उंच आकाशी असली तरी तिचे लक्ष पिलांपाशीच असते. मात्र घरटेच कमकुवत झाल्याने पिल्लू जमिनीवर आलं. जमिनीवरच्या पिलाची आणि मादी घारीची पुनर्भेट घडवून आणण्याची जटिल कामगिरी सांगलीतील पक्षीमित्रांनी पार पाडली. मंगळवारी सांगलीतील एस टी कॉलनीतील पतंगे यांच्या अंगणात पाखराचे एक पिल्लू जमिनीवर पडल्याचे आढळून आलं. पिल्लू नेमके कोणत्या पक्षाचं आहे हेच कळत नव्हते. पतंगे यांनी पक्षीमित्र मेहत्रस व मानद वन्यजीव संरक्षक अजित पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी पाहणी करून हे पिल्लू घारीचेच असल्याचा निष्कर्ष काढला. या दरम्यान उंच वाढलेल्या नारळाच्या झाडाभोवती घारीच्या घिरट्या सुरू होत्या. नारळाच्या झाडावर असलेल्या घरट्यात मादी इतर पिलांसोबत असल्याचे आढळले. एक पिलू तिच्यासोबत तर दुसरे माणसांच्या गराड्यात अडकलेले. मादी घार उंच आकाशी झेप घ्यायची आणि काही क्षणात परत घरट्याकडे परत यायची. असे बराच काळ सुरू होतं. तरीही पक्षीप्रेमींनी धाडस करून उंच झाडावर चढून पाहिलं असता घरटे नाजूक झाल्याने पिल्लू जमिनीवर पडल्याचं दिसून आलं. पक्षीमित्रांनी जमिनीवर पडलेले पिल्लू परत घरट्यात ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र दोन्ही पिले व्यवस्थित राहू शकतील एवढे घरटे मजबूत नव्हते. यावर पर्याय म्हणून बांबूच्या टोपलीत पिले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र उंच नारळाच्या झाडावर चढून पिले सुरक्षित पोहोच करणं आणि हे काम करताना घारीकडून हल्ल्याची भीती होतीच. शहरातील उंच झाडावर चढण्याची सवय असलेल्या मारुती बंडगर यांना पाचारण करण्यात आलं. त्यांनी हेल्मेट घालून ही किमया साधली आणि तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर मादी घारीची आपल्या दोन पिलांशी पुनर्भेट झाली. यावेळी खोपा बर्ड्सचे सचिन शिनगारे, ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, बर्ड साँग संस्थेचे सदस्य पाटील व मेहत्रस आदींनी आई व पिलाची पुनर्भेट घडवून आणण्यात मोलाची कामगिरी.